नात्यातील युवकानेच तोडले अब्रूचे लचके, आमिष व धमकी देत अल्पवयीन मुलीवर अत्याचार. स्त्री अत्याचारासाठी रांझाच्या पाटलाला कठोर शिक्षा देणाऱ्या राजमाता जिजाऊंचे माहेर असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडराजा तालुक्यातील साखरखेर्डा परिसर एका निर्घृण आणि घृणास्पद घटनेने हादरून गेला आहे. नात्याला काळीमा फासणाऱ्या एका वासनांध युवकाने नात्यातील एका अल्पवयीन मुलीची अब्रू लुटली. भेटवस्तू व चॉकलेटचे आमिष दाखवून आणि लहान भावाला ठार मारण्याची धमकी देत या नराधमाने जेमतेम चौदा वर्षीय बालिकेवर दोनदा शारीरिक अत्याचार केले. बुधवारी दहा डिसेंबर रोजी पीडिताने वडिलांसह जाऊन रीतसर लेखी तक्रार दिल्यावर साखरखेडा पोलिसांनी आरोपी युवकाविरुद्ध गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले आहेत. साखरखेडा पोलीस ठाणे अंतर्गत येत असलेल्या गोरेगाव येथील बत्तीस वर्षीय आरोपी हा पीडितेच्या जवळच्या नात्यातील आहे. पीडितेच्या लहान भावास जीवे मारण्याची धमकी देत भेटवस्तूचे आमिष दाखवून त्याने नात्यातील अल्पवयीन मुलीवर जबरदस्तीने लैंगिक अत्याचार केले. या प्रकरणी पीडित मुलीच्या तक्रारीवरून गोरेगाव येथील रहिवाशी रोहित तेजराव गवई, वय वर्ष बत्तीस, राहणार गोरेगाव, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याने पीडित अल्पवयीन मुलीस चौदा वर्षीय बालिकेला आपल्या जाळ्यात ओढले. तिला आमिष व दहशतीच्या बळावर आणि स्वतःचा हात कापून घेतो असे सांगून परिसरातील लव्हाळा फाटा व कोलवड येथे नेऊन दोन वेळा जबरदस्तीने लैंगिक अत्याचार केला. आरोपी पीडितेचा नातेवाईक असल्याने त्याला पीडितेला जाळ्यात ओढणे सोपे गेले. मुलगी अल्पवयीन असल्याचे माहीत असताना देखील त्याने तीन डिसेंबर आणि पाच डिसेंबर रोजी तिच्यावर अत्याचार केल्याचे तक्रारीत नमूद आहे. पीडित मुलीच्या वडिलांना आरोपी तसेच पीडित मुलीचे संबंध समजल्याने त्याने पीडित मुलीस खडसावून विचारले असता पीडितेने सर्व हकीकत सांगितली. बुधवारी पीडित मुलगी आणि तिची आई वडील यांनी सोबत साखरखेडा पोलीस ठाणे गाठले. आरोपी रोहित गवई विरुद्ध साखरखेडा पोलिसांनी भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम चौसष्ट फ, पासष्ट एक, अडुसष्ट अ, तीनशे एकावन्न दोन, तीनशे बावन्न आणि लैंगिक अपराधापासून बालकांचे संरक्षण अधिकार पोस्कोचे सहकलम तीन चार नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक ठाणेदार गजानन करेवाड हे करीत आहेत. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनात तपास करण्यात येत आहे.